हॅलो एव्हरीवन, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सर्वांना भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो अशी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला भरभराटीचे जावं आपण सगळ्यांना म्हणतो, परंतु आपल्या कंपनीने एक छान अशी ऑफर आणलेली आहे आणि हे वर्ष सर्वांना कसे भरभराटीचे जाईल यासाठी नक्कीच आपली कंपनी आपल्यासाठी मदत करते. तर सर्वांना नमस्कार. मी छाया, Wermore solution private limited कंपनीमध्ये ॲज अ गोल्ड डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आणि आज आपल्या कंपनीने आपले CMD sir Vikas Gopal sir यांनी एक खूप जबरदस्त ऑफर आणलेली आहे. आपल्या कंपनीचं जे पॅकेज आहे 3150चं, म्हणजे 3150ने आपण जॉईनिंग करू शकतो आणि त्यावर 3150चे प्रोडक्ट फ्री मिळतात. परंतु कंपनीने आज एक आपल्याला इतकी छान ऑफर दिलेली आहे की जे लोक नवीन ID आणतील, 3150ने जॉईनिंग करतील, त्यांना म्हणजे स्पॉन्सरला 3150चे प्रोडक्ट त्यांच्या आवडीचे कंपनी फ्री देणार आहे. म्हणजे 3150च्या IDवर 3150चे ID free मिळणार आहेत. तर ही एक खूप जबरदस्त ऑफर आहे आणि आपण या ऑफरसाठी काम करूया आणि उद्या जास्तीत जास्त ID आणूया. आता उद्या जर एखादा नवीन व्यक्ती जर जॉईन झाला आणि त्यांनी जरी दुसरं जॉईनिंग आणलं तर 100% त्यांना देखील ह्या ऑफरचा लाभ मिळणार आहे. तर आपल्या टीममध्ये आपण जास्तीत जास्त ही ऑफर आपल्या टीम लीडरला सांगा व हे वर्ष आपण म्हणतो ना भरभराटीचे जावं, त्यासाठी आपण सर्वांना भरभराटीचे जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. Thank you all leader आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. हॅलो एव्हरीवन, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सर्वांना भरभराटीचे आणि आरोग्यदायी जावो अशी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला भरभराटीचे जावं आपण सगळ्यांना म्हणतो, परंतु आपल्या कंपनीने एक छान अशी ऑफर आणलेली आहे आणि हे वर्ष सर्वांना कसे भरभराटीचे जाईल यासाठी नक्कीच आपली कंपनी आपल्यासाठी मदत करते. तर सर्वांना नमस्कार. मी छाया, Wermore solution private limited कंपनीमध्ये ॲज अ गोल्ड डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आणि आज आपल्या कंपनीने आपले CMD sir vikas gopal sir यांनी एक खूप जबरदस्त ऑफर आणलेली आहे. आपल्या कंपनीचं जे पॅकेज आहे 3150चं, म्हणजे 3150ने आपण जॉईनिंग करू शकतो आणि त्यावर 3150चे प्रोडक्ट फ्री मिळतात. परंतु कंपनीने आज एक आपल्याला इतकी छान ऑफर दिलेली आहे की जे लोक नवीन ID आणतील, 3150ने जॉईनिंग करतील, त्यांना म्हणजे स्पॉन्सरला 3150चे प्रोडक्ट त्यांच्या आवडीचे कंपनी फ्री देणार आहे.
म्हणजे 3150च्या IDवर 3150चे ID free मिळणार आहेत. तर ही एक खूप जबरदस्त ऑफर आहे आणि आपण या ऑफरसाठी काम करूया आणि उद्या जास्तीत जास्त ID आणूया. आता उद्या जर एखादा नवीन व्यक्ती जर जॉईन झाला आणि त्यांनी जरी दुसरं जॉईनिंग आणलं तर 100% त्यांना देखील ह्या ऑफरचा लाभ मिळणार आहे. तर आपल्या टीममध्ये आपण जास्तीत जास्त ही ऑफर आपल्या टीम लीडरला सांगा व हे वर्ष आपण म्हणतो ना भरभराटीचे जावं, त्यासाठी आपण सर्वांना भरभराटीचे जाईल यासाठी आपण प्रयत्न करूया. Thank you all leader आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. ही ऑफर उद्या गुढीपाडवा आणि परवा दिवशी रमजान ईद या दोन्ही दिवशी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी या 2 दिवसाचा जास्तीत जास्त फायदा घ्या व जास्तीत जास्त ID आणा. Thank you Wermore, thank you Vikas sir, thank you Priya ma'am.